दादांनी ज्याच्या साठी दादागिरी केली त्या नेत्याचा नशेचा व्हिडिओ होतोय व्हायरल. ज्या विषयाला घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार चर्चेत आले आहेत, त्या प्रकरणाशी संबंधित एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय आणि दादांवर टीकेची झोड उठत आहे. ज्यांना या प्रकरणाबद्दल माहिती नसेल त्यांना या प्रकरणाची पार्श्वभूमी समजून घेणे आवश्यक आहे. त्याचे झाले असे की सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू येथे रस्त्याच्या कामासाठी मुरुमाचे अवैध उत्खनन सुरू असल्याची माहिती उपअधीक्षिका अंजना कृष्णा यांना मिळाल्यावर त्या घटनास्थळी पोहोचल्या आणि कारवाई सुरू केली. दरम्यान अजितदादांच्या कार्यकर्त्यांनी दादांना कॉल केला आणि मोबाईल अंजना कृष्णा यांच्या हातात दिला. त्यांनी दादांचा आवाज ओळखला नाही आणि तेथेच दादांना राग आला. कृष्णा यांनी दादांना त्यांच्या पर्सनल मोबाईलवर कॉल करण्यास सांगितले होते. दादा यांनी कृष्णा यांना तुम्ही मला ओळखत नाही, तुमची एवढी हिंमत अशा शब्दात झापले होते. हा कॉल सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हे प्रकरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थानिक नेते बाबा जगताप यांच्याशी संबंधित होते. बाबा जगताप पुन्हा अडचणीत आले आहेत. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये ते त्यांच्या कार्यालयात बसून अंमली पदार्थाचे सेवन करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही हा व्हिडिओ ट्विट करत संताप व्यक्त केलाय. आता अंमली पदार्थ सेवन करतानाचा हा नवीन व्हिडिओ समोर आल्याने बाबा जगताप यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या प्रकरणात मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. एका वरिष्ठ पदाधिकाऱ्याचा असा व्हिडिओ समोर आल्यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळली जाण्याची शक्यता व्यक्त होत आहे. नेटकरी या व्हिडिओवर तीव्र प्रतिक्रिया देत असून बाबा जगताप यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करीत आहे.